नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे माझी लाडकी बहीण योजना यामध्ये जो ऑफलाईन फॉर्म आहे तो कसा भरायचा त्याबद्दलची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जसं की फॉर्म भरताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी डॉक्युमेंट्स आहेत ते कुठले पाहिजे तुमच्याकडं, कारण ऑफलाईन फॉर्म जेव्हा भरतो किंवा कोणताही फॉर्म भरतो त्यावेळेस आधी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे लागतात ती त्यासाठी लागणारी कागदपत्र. तर त्या कागदपत्राबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. दुसरं म्हणजे ह्या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे आणि कोण अपात्र असणार आहे किंवा ह्या फॉर्मसाठी लागणारा म्हणजे लास्ट डेट काय आहे, हे सगळी माहिती. आणि ह्यासोबतच मी तुम्हाला इथं ऑफलाईन जो फॉर्म आहे तो लाईव्ह मध्ये आता तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरून पण दाखवणार आहे की काय करायचंय नेमकं. हे बघा, हा झाला ऑफलाईन फॉर्म. आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑनलाईन पण सांगणार आहे, पण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑफलाईन सांगणार आहे, कारण काय होतं ऑनलाईन फॉर्म भरताना चुका होऊ शकतात, कारण खूप सारे लोकांना ऑनलाईन जमत नाही किंवा जमण्यापेक्षा ते थोडं कन्फ्यूज असतात की ते काय भरू, ते काय भरू, चुकला तर काय होईल, आणि तिथे चान्सेस पण खूप असतात. तर ऑफलाईन मध्ये कसं होतं, आपण एकदा दोनदा चारदा फॉर्म भरू शकतो, फाडू शकतो. तर ऑफलाईन हा मार्ग खूप सोपा आणि सरळ आहे. तर चला याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतोय. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक आणि शेअर पण करा. हे बघा, माझी लाडकी बहीण योजना यामध्ये तुम्हाला माहित आहे दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत आणि ह्याची जी ऍप्लिकेशनची जी डेट आहे ती लास्ट डेट आहे 31 ऑगस्ट 2024. 2024 पर्यंत तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकता. आता या योजनेचा फॉर्म तुम्हाला कुठे भेटेल? हा योजनेचा फॉर्म तुम्हाला अंगणवाडीमध्ये भेटेल, ग्रामपंचायतमध्ये भेटेल, तिथून तुम्ही आणू शकता. नाहीतर मी माझ्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक ठेवेल, तुम्ही तिथून सुद्धा तो तुमचा जो फॉर्म आहे ऑफलाईन फॉर्म डाउनलोड करू शकता आणि भरू शकता. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे, ज्यावेळेस तुम्ही कुठलाही फॉर्म भरता, ऑनलाईन असो ऑफलाईन असो, तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं त्यासाठी कागदपत्र. तर तुम्हाला इथं मी जे सांगणार आहे ते कागदपत्र तुम्हाला आधीच काढून ठेवायचे आहेत, कारण फॉर्म भरताना ऐन वेळी तुम्ही चलबिचल होतात आणि तुमचा जो फॉर्म आहे तो चुकीचा भरला जातो, मग तो पात्र ठरला जात नाही, तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला आहे जे आधार कार्ड. आधार कार्ड तुम्हाला आजच्या काळात सगळ्यांकडे आहे, नसेल तर आता जाऊन नवीन काढून घ्या. दुसरं म्हणजे तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र पाहिजे. तिसरं म्हणजे तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र पाहिजे. उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढून घ्या, 8-10 दिवसात होऊन जाईल. जन्म प्रमाणपत्र पण 2-3 दिवसामध्ये निघून जाईल. अर्जदाराचे हमीपत्र पण मी तुम्हाला देणार आहे, तर तिथून डाउनलोड करू शकता. बँक पासबुक, जर तुमच्याकडे पासबुक भरला असेल किंवा नसेल तर तुम्ही आता ऍप्लिकेशन करा बँकमध्ये जाऊन, ते तुम्हाला देतील 8-10-15 दिवसात. अजून तुमच्याकडे थोडा वेळ आहे तर तुमच्याकडे हे सगळं कागदपत्र काढून घेण्यासाठी वेळ आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती पाहिजे आणि हे फॉर्म भरायच्या अगोदर तुमच्याकडे एवढे माहिती, तुमच्याकडे एवढे फॉर्म्स किंवा कागदपत्र हवी आहेत. आता ह्यासाठी कोण पात्र असणार आहे बघा.
पहिली गोष्ट, ही स्कीम फक्त महाराष्ट्रासाठी आहे, तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि गरजेचं आहे. जर तुम्ही हे नसालच तर तुम्ही हे बघून काही फायदा नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही विवाहित किंवा विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिला हवे. तिसरं म्हणजे जर तुमच्या कुटुंबाचं जर उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही याला पात्र ठरणार नाही. तुम्ही जर कमी असेल त्यापेक्षा 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही पात्र यासाठी. तिसरं म्हणजे तुम्ही 60 वर्षापेक्षा, चौथं म्हणजे 60 वर्षापेक्षा कमी असेल तुमचं वय तरच तुम्ही यासाठी पात्र असाल. आता कोण ह्याच्यासाठी अपात्र असेल हे बघूया आपण. अपात्राची लिस्टमध्ये तर तुम्ही पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, तुमचं जर उत्पन्न आहे वार्षिक ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. जर जास्त असेल तर तुम्ही अपात्र आहे. घरात तुमच्या कोणी इन्कम टॅक्स भरत नसावा, जर भरत असेल तर ते तुम्ही अपात्र ठरणार आहे. तिसरं म्हणजे कुटुंबात कोणी सरकारी नोकरी किंवा कोणी पेन्शन धारक नसायला हवा, जर असेल तर तुम्ही अपात्र आहेत. कुटुंबात 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसायला पाहिजे, जर असेल तर तुम्ही अपात्र आहे. कुटुंबातील सदस्याकडे 4 चाकी वाहन असेल तर तुम्ही अपात्र आहे, हे लक्षात ठेवा. ट्रॅक्टर सोडून जर तुमच्याकडे 4 चाकी वाहन असेल तर तुम्ही नक्की अपात्र ठराल. तर चला आता आपण लाईव्ह मध्ये मी तुम्हाला दाखवतो की ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा. आता मी ह्या ऑफलाईनची लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा कमेंट सेक्शन मध्ये देतो, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून माझ्यासोबत व्हिडिओमध्येच भरा की कसं काय, म्हणजे तुम्हाला सांगेल की मी फक्त सांगेल, तुम्ही भरू शकता. मी तुम्हाला सांगतो की इथे काय भरायचंय तिथे काय भरायचंय, तर तुम्ही ते भरू शकता. तर चला आपण चालू करूया तिकडे काय आहे आता. हे बघा, हा असा फॉर्म दिसतो तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही एखादा हा जी लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही डाउनलोड कराल तर तुम्हाला हा अर्ज असा दिसतो. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं पहिलं आहे महिलाचं संपूर्ण नाव. जर आता ती महिला विवाहित असेल तर तुम्हाला माहिती आहे लग्ना अगोदर मुलींचं नाव वेगळं असतं, कारण तिथं लग्ना अगोदर मुलींच्या नावापुढे वडिलांचं नाव असतं. तर तिथं तुम्हाला लग्नापूर्वीचं नाव आणि लग्नानंतरचं नाव हे दोन्ही टाकायचं आहे. दुसरं म्हणजे जन्मदिनांक. आता इथे सगळ्यात महत्वाचं काय आहे, ज्यावेळेस तुम्ही जन्मदिनांक टाकत आहात तर त्याचा क्रम खूप महत्वाचा आहे. तुम्हाला पहिल्यांदा तारीख टाकायची आहे, नंतर महिना आणि नंतर वर्ष. समजा तुमचा जन्मदिनांक 19 जुलै 1996 आहे, तर तुम्ही कसं टाकाल, पहिल्यांदा 19, नंतर जुलै आणि नंतर वर्ष. आणि आता तिसरं म्हणजे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. आता संपूर्ण पत्ता म्हणजे काय आणि हे तुम्हाला कुठे मिळेल, तर तुमचं जे आधार कार्ड असतं तर त्या आधार कार्डवर तुमचा पूर्ण पत्ता असतो, तर तो पत्ता इथं तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. जन्माचे ठिकाण तुमचे, तुमचा जिल्हा कुठला होता, गाव कुठलं होतं किंवा शहर, तुम्ही शहरात असेल तर नगरपंचायत, गावात असेल तर ग्रामपंचायत किंवा पिनकोड, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. पाचवं म्हणजे तुम्हाला मोबाईल क्रमांक तुमचा टाकायचा आहे, जो चालू आहे तो टाका. आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सातवं म्हणजे इथं तुम्ही अजून कुठल्या योजनेचा लाभ घेत असेल का, तर ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. घेत असाल तर तिथं होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा, आणि घेत असाल तर तिथं दर महिन्यात तुम्हाला किती रुपये मिळतात ते इथं तुम्हाला टाकायचं आहे.
आठवं म्हणजे तुमची वैवाहिक स्थिती काय आहे, तुम्ही विवाहित आहात का घटस्फोटित आहात, विधवा आहात का निराधार आहात का परित्यक्ता आहात, ही तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन टाकायची आहे. नववं म्हणजे तुम्हाला नववा जो पॉईंट आहे तो खूप महत्वाचा आहे, कारण तुम्ही सगळं फॉर्म वगैरे भराल पण जर तुमच्याकडे जो बँक खाता आहे तर बँक खातं जर तुम्ही चुकीचं दिलं, बँकची इन्फॉर्मेशन जर तुमची चुकीची दिली तर तुमचं सगळं वाया गेलं, कारण बँकेत पैसेच येणार नाहीत. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला 2 ते 3 वेळा हे बँकची डिटेल्स भरताना चेक करून घ्यायचे आहे. तर ते कसे भरायचे तुम्हाला सांगतो. तुमच्याकडे जे पासबुक आहे तर ते पासबुक ओपन करा, उघडा, त्याच्यामध्ये बँकचं पूर्ण नाव टाका, जे तिथे तुम्हाला दिसतंय तिथलंच त्या पासबुकवरच तुमचं नाव जे आहे ते टाका. कारण काय होतं, बऱ्याच वेळा आपल्या पासबुक जे नाव आहे त्या पासबुकवर नाव वेगळंच असतं आणि आपण जिकडे वेगळे नाव टाकतो ते वेगळंच असतं. तर त्यामुळे इथलं जे पासबुकवर जे नाव आहे तेच टाका, खाते क्रमांक टाका आणि IFSC code टाका. हे सगळं तुम्हाला पासबुकवर मिळून जाईल. आता तुम्हाला एक अजून इथं कन्फर्म करायचं आहे, 10वा पॉईंट जो आहे त्यात तुम्हाला काय कन्फर्म करायचं आहे की आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला की नाही हे फक्त सांगायचंय. होय असेल तर होय म्हणा, नाही असेल तर नाही म्हणा. आता तुम्हाला इथे प्रकार निवडायचा आहे. हे बघा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. जर तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन भरली आणि इथं चुकीचा जर ऑप्शन निवडला तर तुमचा फॉर्म म्हणजे व्हॅलिड होणार नाही, तो अपात्र ठरेल. कारण ही स्कीम फक्त सामान्य महिलांसाठी आहे. कारण ह्या ज्या बाकीच्या स्कीम आहेत ह्या गव्हर्नमेंट सेक्शनच्या अंडर येतात, त्यामुळे तुम्हाला इथं निवडताना सामान्य महिला हा पॉईंट फक्त निवडायचा आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की ही सगळी तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत, जे तुम्हाला मी पहिल्यांदा पण सांगितलं, ही सगळी कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरत असाल ही सगळे कागदपत्र तयार ठेवा. आता एक तुम्हाला सांगतो, हे सगळा फॉर्म भरला, कागदपत्र भरले, तर तुम्हाला हे जे सगळं आहे कर्जदाराचं सगळं भरलं, तर तुम्ही फॉर्म भरला, कागदपत्र, तर ते कुठे जमा करायचं, तुम्हाला ते अंगणवाडीच्या केंद्रामध्ये जमा करायचं आहे. आता हे बघा, मी तुम्हाला सांगणार आहे की हमीपत्र, कारण हे फॉर्म भरताना तुम्हाला हमीपत्र लागतं, तर तुम्हाला हमीपत्राची मी आता झलक दाखवतो कसं आहे. हे बघा, इथं हे अर्जदाराचं हमीपत्र आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की जिथं जिथं तुमचं काय घोषित करताय तिथं टिक करायचे आहे की जी तुमच्यासाठी ऑप्शन बनला आहे तिथं तुम्हाला टिक मार्क करायचा आहे फक्त. आता मी तुम्हाला सांगतो कसं करायचं. आता हे बघा, मी माझं सांगतो. मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही. जर अधिक नसेल तर इथं टिक करा. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, असेल नसेल तर टिक करा, असेल तर करू नका. समजलं? कारण तुम्ही जर आयकर भरत असाल आणि जर तुम्ही टिक केलं तर तुम्ही फसू शकता. तिसरा पॉईंट, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. जर म्हणजे तुमचा, मी सोप्या भाषेत सांगतो, जर तुमचा कोणीही घरातला माणूस गव्हर्नमेंटमध्ये नसायला पाहिजे आणि त्याच्याकडे कुठलीही पेन्शन नसायला पाहिजे तरच टिक मार्क करा.
पुढचं म्हणजे मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवित येणाऱ्या 1500 पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. जर तुम्ही कुठलीही स्कीम वापरत असाल आणि त्याची स्कीमची जर रक्कम 1500 पेक्षा जास्त असेल महिन्याला तर तुम्ही टिक करू शकत नाही. जर कमी असेल तर इथं टिक करा. इथं चौथा पुढचा पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य हा आमदार किंवा खासदार नाही, नसेल तर टिक करा, कारण हे त्यांच्यासाठी बनलेली नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा संचालक नाहीत, हे नसेल तर टिक करा. पुढे अजून तुम्ही हे करू शकता की 5 एकरपेक्षा जास्त जमीन नाही, नसेल तर टिक करा. पुढचं आहे, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर 4 चाकी वाहने कोणतीही नाहीयेत, ट्रॅक्टर वगळून, ट्रॅक्टर नसेल, ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण ट्रॅक्टर सोडून जर तुमच्याकडे कुठलं वाहन असेल तरच इथं टिक करा, नाही तर करणार नाही. पुढे यांनी लिहिलं आहे की मी वरील प्रमाणपत्र घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या सगळं म्हणजे इथं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं OTP वगैरे येईल, ते सगळं करून तुम्हाला इथं तुमची सही करायची आहे. आणि सही करताना तुम्हाला काही गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताय त्यावेळेस सगळे तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे ठेवायचे आहेत. आणि जर तुम्ही ऑनलाईन करत असाल तर ऑनलाईन करताना तुम्हाला एक SMS येईल, तो SMS तुम्हाला तिथं त्याचे OTP टाकून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ही होती सगळी माहिती. जर तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला ही खालची जी पावती आहे ती पावती मिळेल, ज्या तुम्ही कार्यालयात तुम्ही सबमिट करणार आहे, कुठल्या ग्रामपंचायत, कुठल्या अंगणवाडी, तर तुम्हाला इथं एक तुमची जी अर्जाची नोंदणी क्रमांक आहे तो नोंदणी क्रमांक इथं तुम्हाला टाकून ही तुम्हाला जी पावती दिसते ती पावती तुमच्याकडं राहिली जाईल. कारण ही पावती जपून ठेवा, ह्या पावतीच्या आधारे तुम्ही पुढे जाऊन बोलू शकता की मी फॉर्म भरला होता, मला अजून स्कीम मधले जी लाभ मी घेऊ शकलेले नाहीये. त्यामुळं या सगळ्या गोष्टींची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर प्लीज कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप जणांना शेअर करा, कारण मी मराठीच माणूस आहे, आपला महाराष्ट्रीयन माणूस पुढे गेला पाहिजे, त्यासाठी मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्हाला हाच फॉर्म ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा, म्हणजे मोबाईल थ्रू तुम्ही कसा भरू शकता. हा तुम्हाला ऑफलाईन दाखवला, आता तुम्हाला मोबाईलमध्ये तो फॉर्म कसा भरायचा घर बसल्या हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आज मी तुमचा निरोप घेतो आणि इथेच माझा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.